नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामांतरावरून गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झालाय. यावर भिवंडीचे पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव या विमानतळाला द्या अशी मागणी बाळ्यामामांनी केली आहे. आणि जर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव दिलं नाही तर उद्घाटन होऊ देणार नाही असा इशारा सुद्धा बाळ्यामामा यांनी दिलेला आहे. बाळ्यामामा यांनी या संदर्भात आक्रमक भूमिका घेतली आहे. दिबा पाटील यांचंच नाव या विमानतळाला द्यावं अन्यथा उद्घाटन करू देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. तसंच केंद्र सरकारला हा थेट इशारा दिलाय. या प्रमुख मागणीसाठी बाळ्यामामा यांच्या नेतृत्वाखाली रविवारी कार रॅलीचं आयोजन केलं गेलंय. भिवंडी ते नवी मुंबई असं हे आयोजन आहे, अशी ही कार रॅली असणार आहे. या कार रॅलीसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहा असं आवाहन सुद्धा पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी केलंय. नवी मुंबईतील विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्या या मागणीसाठी बाळ्यामामा आक्रमक झालेले आहेत. या विमानतळाला बाळासाहेब ठाकरे आणि दिबा पाटील यांच्या नावाची चर्चा होती, मात्र दिबा पाटील यांचंच नाव या विमानतळाला द्यावं अशी मागणी बाळ्यामामा यांनी केली आहे. अन्यथा मोठं आंदोलन करू असा इशारा सुद्धा दिलाय. तसंच कार रॅलीचं आयोजन सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलंय.